पालघर जिल्हा पोलीस दलाची मोठी कारवाई. अवैधरित्या गुटख्याची वाहतूक करणाऱ्या तिघांना अटक करण्यात आली असून तब्बल 16,06,100 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील अवैध धंद्यांवर कठोर कारवाई करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी सर्व पोलीस ठाण्यांना दिल्या आहेत. 28 ऑगस्टला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गुप्त माहिती मिळाली होती की गुजरातमधून मुंबईकडे गुटख्याची मोठी वाहतूक होणार आहे. त्यानुसार तलासरी पोलीस ठाणे हद्दीत मुंबई अहमदाबाद महामार्गावर हिमाचल पंजाब ढाब्याजवळ संशयित टेम्पो अडवण्यात आला. तपासणीअंती या टेम्पोत महाराष्ट्रात विक्रीस बंदी असलेला तब्बल 6 लाख रुपयांचा गुटखा व तंबाखूजन्य पदार्थ सापडले. वाहनासह एकूण 16 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी चालक मोहम्मद अरबाज, जमीर उल हक, दिलशाद शमशाद अली आणि नेनाराम छबुरी गुजर अशी 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यांच्यावर भारतीय न्याय संहिता 2023 तसेच अन्न सुरक्षा मानके कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. या कारवाईचे मार्गदर्शन पोलीस अधीक्षक यतीश देशमुख आणि अप्पर पोलीस अधीक्षक विनायक नरले यांनी केले. तर कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक प्रदीप पाटील आणि त्यांचे सहकारी पोलीस अधिकारी सहभागी झाले. News police reporter Ashraf Khan, Talasari. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.